नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अज्ञात व्यक्तीला लिफ्ट देताय? मग जरा जपून, कारण तुमच्यावरही येऊ शकते ही वेळ. नाशिकच्या जेल रोड परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. दुचाकीवर अनोळखी तरुणास लिफ्ट देणे एका वृद्धास चांगलंच महागात पडलंय. तरुणानं आपल्या साथीदारास निर्जनस्थळी बोलावून घेत वृद्धास मारहाण करत लुटलं असून या घटनेमध्ये भामट्यांनी ॲक्टिवासह सोन्या चांदीचे दागिने आणि मोबाईल बळजबरीने हिसकावून पोबारा केलाय. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अँथनी गॅब्रियल साळवे, वय 65, राहणार जेल रोड यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. साळवे शुक्रवारी नाशिक रोड येथील सेंट अन्ना चर्च येथे गेले असता रात्री 10:30 वाजेच्या सुमारास ते घराकडे परतण्यासाठी चर्च बाहेर पडले असता ही घटना घडली आहे. चर्च परिसरामध्ये पार्क केलेली ॲक्टिवा MH 15 EM 6331 काढून ते प्रवासाला लागले असता चर्च भागातच त्यांना एका तरुणानं गाठून लिफ्ट मागितली. साळवे यांनी संशयितास दुचाकीवर डबल सीट बसवून प्रवासास लागले असता संशयितानं क्रोमा शोरूम भागातील मोकळ्या जागी मैदानावर घेऊन जात ही लुटमार केली आहे. या ठिकाणी संशयितानं फोन करून एका साथीदाराला बोलावलं. त्यानंतर दोघांनी मिळून साळवे यांना बेदम मारहाण केली आणि त्यांचा मोबाईल बळजबरीने हिसकावून घेऊन दुचाकीने त्यांच्या हातातील सोन्या चांदीच्या अंगठ्या, ATM card काढून घेत दुचाकी घेऊन पोबारा केलाय. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. गुंडाविरोधी पथकातील पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाल्यानुसार 16 ऑगस्ट 2024 रोजी रात्री भाजीपाला मार्केट यार्ड पंचवटी परिसरामध्ये लाल रंगाच्या ॲक्टिवा गाडीवर हमाली करणारे अभि आणि अनिल नावाचे इसम रात्री संशयितरित्या फिरत होते. त्यांच्याकडे असलेल्या लाल रंगाच्या ॲक्टिवा गाडीवरच ते रात्रीच औरंगाबाद येथे गेले असून दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी रात्री नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे दोन पथक तयार करून एक पथक भाजीपाला मार्केट पंचवटी तर दुसरे पथक नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे रवाना केले. त्यानुसार 21 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी आणि पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत यांनी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे सापळा रचला. यावेळी अनिल गौतम इंगळे, वयवर्ष 22, राहणार भाजीपाला मार्केट गाळ्यामध्ये पंचवटी, मूळ सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तर अभिषेक सुनील चौगुले, वयवर्ष 24, राहणार अवधूतवाडी दिंडोरी पंचवटी यांना नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरातून सीताफीनं पकडून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्यासंदर्भात चौकशी केली असता त्यांना मौज मजा करण्यासाठी पैशाची गरज असल्यामुळे त्यांनी फिर्यादी यांना मारहाण करून त्यांची गाडी आणि मुद्देमाल घेऊन सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे पळून गेले आणि गुन्ह्यातील मुद्देमाल सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद येथे असल्याबाबत माहिती देऊन त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यामुळे त्यांना पुढील तपासासाठी उपनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधलेनगर सिग्नलवर दिनांक 16/8/2024 रोजी रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अँथोनी गॅब्रियल साळवे, वय 65 वर्षे, यांना दोन अनोळखी अज्ञात इसमांनी लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने अडवून फिर्यादी यांच्याकडील चांदीची, सोन्याची अंगठी, तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून फिर्यादी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 278/24, भारतीय न्यायसंहिता 309(6), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेशित केले होते. त्यानुसार माननीय DCP crime Shri Prashant Bachhav sir व ACP crime Shri Sandeep Mitke sir यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक 16/8/2024 रोजी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे इसम अभि व अनिल हे दोघे लाल रंगाच्या ॲक्टिवावर फिरत होते आणि त्यांची संशयास्पद वागणूक होती आणि त्यांची आणखी माहिती घेतली असता ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे आम्ही दोन पथके तयार केली. त्यामध्ये PSI Malang Gunjal, Suryavanshi, Pradeep Thackeray, Sunil Adke, Rajesh Rathod, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat, Pravin Chavan, Ashok Agav, Nivrutti Mali आणि महिला अंमलदार सुवर्णा गायकवाड असे यांचे दोन पथकं बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे सापळे लावला असता आरोपी नामे अनिल गौतम इंगळे, वय 22 वर्ष व अभिषेक सुनील चौगुले, वय 24 वर्ष यांना नाशिक रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा मौजमजेसाठी पैसे कमवण्याच्या हेतूने फिर्यादी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीचे अंगठे काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.